विवाहित महिलेशी फेसबुकच्या माध्यमातून पाटील असे बनावट नाव सांगून मैत्री करून तिच्या घरी जाऊन तिच्यावर बळजबरीने शारीरिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यात घडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने आरोपी आसिफ युनुस पठाण, वयवर्ष तीस, राहणार पंधराचारी राहता, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांच्या विरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आरोपी विरोधात बी एन एस त्रेसष्ट, एकोणसत्तर, तीनशे एकोणतीस चार, तीनशे एकोणावीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे या करत आहे.
यातील फिर्यादी या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राहणाऱ्या असून दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी याने फिर्यादीची फेसबुकवरून ओळख करून तिचा अ, सुरुवातीला नाव त्याने अ, पाटील असं सांगून व त्याचं खरं नाव म्हणजे त्याची ओळख लपवून तोतयागिरी केलेली आहे आणि त्याने अ, दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी यांचे घरी जाऊन घरात घुसून त्यांच्या तिच्या इच्छेविरुद्ध अ, जबरी संभोग केलेला आहे. अशा अशी तक्रार दिल्याने पोलीस ठाणे येथे अ, भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी यास अटक करण्यात आलेले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला?
अ, भारतीय न्याय संहिता कलम त्रेसष्ट, एकोणसत्तर, तीनशे एकोणतीस चार आणि तीनशे एकोणीस दोन.
नव्याने बदल करण्यात आलेले कलम.
हां.